राज्यात 12 जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, तो म्हणजे प्रचाराचा. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद गटाचे अपक्ष उमेदवार सुनीलजी जंगापल्ले हे उमेदवार माझ्यासोबत आहेत. अपक्ष उमेदवारी त्यांची शिरूर ताजबंद गटामधून आहे. काही महत्त्वाच्या गोष्टीवरती मी त्यांच्यासोबत संवाद करण्यासाठी आलो आहे आणि आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सुनील जंगापल्ले यांचं काय मत आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी मतदारांपर्यंत आजपर्यंत पोहोचले आहेत हे जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. स्वागत आहे तुमचं सर्वप्रथम आवाज बहुजनांचा न्यूजमध्ये.
Thank you so much.
मला सांगा सुनीलजी, आपण अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे शिरूर ताजबंद जिल्हा परिषद गटामधून.
जी.
इतक्या दिवसापासून, मागे बऱ्याच दिवसापासून तुम्ही तुमच्या गटामध्ये फिरत आहात. काय योगदान आहे तुमचं जिल्हा परिषद गटातील गावांना, काय सांगाल?
सर्वप्रथम तो शिरूर ताजबंद जो गण आहे तिथे मी ऑब्वियसली नवीनच आहे. योगदान आता पुढे जर लोकांनी बहुमताने निवडून जर दिलं समजा, तर नंतर योगदान नक्कीच होणार. पण मी 2017 ते 2022 काजळ हिप्परगा गण म्हणजे रोकडा सावरगाव सर्कलमध्ये पंचायत समिती मेंबर होतो. तिथे मी प्रत्येक गावामध्ये काही ना काही विकास केलेला आहे. गरज पडली तर मी माझं स्वतःचं योगदान तिथे दिलेलं आहे. उदाहरणार्थ मेथीमध्ये शाळेसाठी मी संगणक दिला, माझ्या स्वखर्चाने मी दिला तो संगणक. नंतर मुळकीमध्ये शाळेसाठी मी शेडसाठी बजेट मी दिलं. त्यानंतर यल्लादी उमरग्यामध्ये शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं सुशोभीकरणाचं काम मी करून दिलं, म्हणजे माझ्या पंचायत समितीच्या फंडामधून. त्यानंतर कोपदेव हिप्परगा माझ्या मतदारसंघात नसूनसुद्धा तिथे मी शाळेसाठी पेविंगचं काम करण्यासाठी फंड दिला. माझ्या स्वतःच्या गावामध्ये काजळ हिप्परगा गावामध्ये पाणी पुरवठा योजना असेल, बाजूलाच आमची उगिलेवाडी आहे, उगिलेवाडीमध्ये स्मशानभूमी मंजूर करून आणणे, असे इत्यादी भरपूर मी काम आणि लोकांना विहिरी आणि घरकुल असतील अशा इत्यादी जे काही स्कोप आहे पंचायत समितीच्या मेंबर असताना जो काही स्कोप होता त्यानुसार मी मॅक्सिमम लोकांपर्यंत मी काम पोहोचवलेले आहेत. आणि विशेषतः <clears throat> 12 मेंबरपैकी पंचायत समिती मेंबरमध्ये 12 मेंबर असतात, त्या 12पैकी मी एक असा उमेदवार होतो असं मी माझ्या तोंडातून मी काही तारीफ नाही करत आहे, पण एज्युकेशन ऑफिसर ढोकाळे सर आहेत, तर ढोकाळे सरांनी त्या सभागृहामध्ये फक्त माझ्यासाठी 5 वर्षामध्ये फक्त माझ्यासाठी अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला आणि तो पारितही झाला. कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तो मला अभिनंदनाचा प्रस्ताव पारित करण्यात आला. अशा प्रकारे अशाच आणि ह्याच धर्तीवरती काम करण्यासाठी मी आज शिरूरच्या जनतेची सेवा करण्यासाठी मी शिरूर सर्कलमध्ये मधून इलेक्शन लढवत आहे.
मागच्या 10 ते 15 दिवसापासून आता जिल्हा परिषद गटामध्ये तुमच्या शिरूर ताजबंदच्या गटामध्ये फिरत आहात. लोकांकडून तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
लोकांकडून भरपूर आणि एकदम खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. जेव्हा की मी अपक्ष आहे, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. आज माझ्यासोबत जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत माझी लढाई आहे. म्हणजे ह्या लेवलला मी एक 10 ते 15 दिवसामध्ये पोहोचलो, जेव्हा की मी तिथे नवीन आहे. याचं हे कारण आहे की लोकांना जाऊन मी जिथे जाईल तिथे मी सांगतो की मी पंचायत समिती मेंबर होतो 2017 ते 22 आणि मी हे हे सगळे काम केलेले आहेत. आणि जे काम केलेले आहेत ते प्रत्येक गावामधील सरपंच असतील किंवा तिथले नागरिक असतील, त्या त्या लोकांना तुम्ही जाऊन त्याची शहनिशा करा, तेव्हा तुम्हाला समजून येईल. आणि हे कामसुद्धा बाकी इतरावर मला टीका करायची नाही, पण मी निस्वार्थपणे केलेले आहेत. एकही रुपयाचं कुठचं कमिशन न घेता, कुणाकडूनही कुणालाही एक पैशाची झळ पोहोचून न देता, मग ती विहीर असेल, आज तुम्ही बघताय प्रत्येक गावामध्ये, मला कुणाला म्हणजे असं नाव ठेवायचं नाही, पण विहीर जरी एखादी मंजूर करायची बोललं तर 15 ते 20 हजार रुपये घेतात. आता ते कोण घेतात काय आहे, तुम्ही पत्रकार आहात, आपल्याला माहिती असेल. पण मी 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही रुपये मी कुणाचाही घेतलेला नाही, कुठचंही कमिशन नाही. आणि कधीही कुणाला साधू एखादी कुठचं काम मी जर फंड दिला तर मी वर्क ऑर्डर वगैरे त्यांच्या घरापर्यंत पोचून द्यायचो, कारण त्यांना ती MB वगैरे करण्यासाठी जो इनिशियल खर्च असतो तो सुद्धा लागू नये म्हणून ह्याच लेवलमध्ये ह्याच धर्तीवरती मी तिथे शिरूरमध्ये काम करणारे असं लोकांना मी पटवून देतो. आणि मी असं ठामपणे सांगतो, अगदी कॉन्फिडेंटली सांगतो की जर मी तिथे जर अशाच प्रकारे काम करणार आणि पंचायत समितीमध्ये खूप कमी स्कोप असतो आणि जिल्हा परिषदमध्ये खूप मोठा स्कोप असतो, तिथे लोकांचे काम करण्यासाठी खूप वाव असतो, तर तिथेसुद्धा काम करत असताना मी कुणाकडूनही 5 वर्षामध्ये येणाऱ्या जर मी निवडून आलो तर एक रुपयाही घेणार नाही, कुठचं कमिशन घेणार नाही. आणि जो कोण मला एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडून किंवा कुणाकडूनही कमिशन घेताना किंवा पुराव्यासहित किंवा कुणाकडून पैसे घेतलेला पुराव्यासहित जर मला कोणी पकडलं तर त्याच दिवशी मी राजीनामा देईन, असं बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. मी 1000 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे.
वा, खूप छान.
पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. एकीकडे जर बघितलं तर सत्ताधारी पक्षाचा उमेदवार आहे आणि विरोधी पक्षाचा बी तिथे बलाढ्य असे उमेदवार आहेत. त्यांच्यापुढे तुमच्या अपक्ष उमेदवारीचा निभाव लागेल असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच लागेल. कारण का, जसं मी सांगितलं आत्ता की लोकांना ठीक आहे, इलेक्शन आहे, पैसा किंवा इतर काही गोष्टी असतात, पण लोक जेव्हा लोकांच्या समोर आपण जेव्हा जातो तर लोक माणूस पण बघतात, त्याची इमेज काय आहे. त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये लोकांनी भले शिरूरमधून नाही पण इथे का रोकडा सावरगावमधून संधी दिली होती ना, मग त्यावेळी त्यांनी काय काम केले, किती लोकांपर्यंत पोचला. मी 12 मेंबरपैकी सगळ्यात ॲक्टिव्ह मी होतो, जेव्हा की मी मुंबईला राहतो. लोक बोलायचे की हा मुंबईला राहतो, इथे येऊन काय करणार. तर मी सांगितलं ना तुम्हाला, अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केला एका एज्युकेशन ऑफिसरनी. तर तुम्ही विचार करा की हे बलाढ्य उमेदवार आहेत, नक्कीच आहे, त्यांच्याकडे पार्टी आहे, पार्टीचं चिन्ह आहे, मोठे मोठे नेते आहेत. आता स्वतः मंत्री महोदय आहेत आपल्या तालुक्याचे, तर त्यांचा तो उमेदवार आहे, एवढी मोठी पार्टी पण आहे. काँग्रेसचं सुद्धा तसंच आहे, काँग्रेसची पण मोठी राष्ट्रीय पार्टी आहे. आणि मी तर अपक्ष आहे फक्त, माझ्याकडे कुठचा नेता नाही किंवा काही नाही. हेच माझे जे मित्रपरिवार आहेत किंवा माझे जे सहकारी आहेत त्यांच्या जोरावरती आणि माझ्या कामाच्या जोरावरती. आणि जसं मी सांगितलं की लोक माणूस पण बघतात ना, त्याची इमेज काय आहे, तो का किती ॲक्टिवली काम करू शकतो, तो किती नॉलेजेबल आहे, ह्या सगळ्या गोष्टी पण मॅटर करतात. म्हणून मला आत्मविश्वास आहे की मी शिरूरमध्ये नक्कीच बाजी मारणार किंवा बाजी मारू शकतो, हा मला आत्मविश्वास आहे. भले माझ्यासमोर खूप मोठ्या मोठ्या राष्ट्रीय पार्टी असतील किंवा त्यांचे उमेदवार असतील, त्याला काही घाबरण्याचं काही कारण नाही. आणि मी ऑनेस्टली काम करतो, हे लोकांपर्यंत, सगळ्या लोकांपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचलेलं आहे की हा माणूस, माणसाची इमेज चांगली आहे आणि हा इमानदारीने काम करतो, ऑनेस्टली काम करतो, म्हणून लोक मला पसंती देतील अशी माझी खात्री आहे उलट.
खऱ्या अर्थानं आपल्याला बघावं लागणार आहे. मी पत्रकार म्हणून जिल्हा परिषद गटामध्ये किंवा पंचायत समिती गणामध्ये फिरत असताना जो कोणता उमेदवार येईल आणि त्याच्यापुढे मतदार आल्यानंतर, हो साहेब तुमचंच वारा आहे, आता तुमचाच विजय आहे, हे प्रत्येकाच्या बाबतीत असंच होते बरं का. परंतु सुनील जंगापल्ले जे आहेत, अपक्ष उमेदवारी त्यांनी दाखल केल्यानंतर इतका त्यांना आत्मविश्वास आहे. समजा
जी
तुमचा विजय झाला जिल्हा परिषद गटामधून शिरूर ताजबंदच्या, पहिलं आणि सर्वात मोठं काम कोणतं असणार आहे?
जी, प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे मी जातो तिथे मोठं, तर मी एक कालचं उदाहरण देतो, कोकणगाव म्हणून गाव आहे, एवढं मोठं गाव आहे. आता हा फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये तिथे फक्त पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे, तिथे लिटरली सगळ्या महिला आपसामध्ये भांडत होत्या पाण्यावरून. तर जे लोकांचे जे बेसिक ज्या नीड्स आहेत, जसं अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, तर पाण्याची तिथे गरज आहे. तर असे खूप गावामध्ये मी पाहणी केली प्रचारादरम्यान, तर मला तर वाटतं आहे की येणाऱ्या मे महिन्यापर्यंत त्या कोकण गाव वासियांची काय म्हणजे हालत होईल, कसे ते त्या उन्हाळ्यामध्ये दिवस काढतील. म्हणून मी जर निवडून आलो तर पूर्ण मतदारसंघामध्ये पहिलं काम मी कोकणग्यामध्ये पाणी पुरवठा आणण्याचं करीन, जेणेकरून त्यांना एप्रिल मेमध्ये त्यांना त्रास होता कामा नये. आणि इतर कामंसुद्धा भरपूर काम आहेत, रोडचे आहेत. जसं मी काल मोरेवाडीला गेलो होतो, तिथे पण असा रोड काय नाही. चिलगरवाडीला गेलो होतो, तिथे पण रोडचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आत्ता एवढा प्रॉब्लेम आहे तर पावसाळ्यामध्ये काय किती त्रास होत असेल लोकांना. तर ज्या बेसिक आणि सर्व सर्व लोकांना त्या गोष्टीचा उपयोग होईल असे कामं करण्याचा माझा निर्धार राहील. निवडून आल्यानंतर प्रायोरिटी बेसिसवर मी काम करणार.
ठीक. तुम्ही तुमचं अपक्षाचं चिन्ह काय आहे हे सांगायला विसरलात आणि जनतेला काय आव्हान कराल? तुमचं अपक्षाचं चिन्ह काय आहे, निवडणूक चिन्ह ते सांगा आणि मतदारांना कशा पद्धतीनं निवडून देण्यासाठी आव्हान कराल?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की जर मला मतदार बंधू भगिनीने जर मला निवडून दिलं तर मी जे किती जे जिल्हा परिषदमध्ये जेवढे मेंबर आहेत किंवा असतील, माझं चिन्ह कब्बशी आहे.
चिन्ह सांगा.
कब्बशी माझं चिन्ह आहे. कब्बशी चिन्हावरती मी शिरूर सर्कलमधून जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहे आणि तिथे आपला प्रश्न काय होता?
तुमचं अपक्ष निवडणुकीचं चिन्ह काय आहे?
चिन्ह कब्बशी आहे.
हा, मतदारांना कशा पद्धतीने आव्हान कराल की तुम्हाला मतदान दिलं पाहिजे, हे विचारतो मी तुम्हाला.
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे मतदार जेव्हा हे आपली हे बघतील तर ते त्याच्यामध्ये प्रत्येक पॉईंटचा मी उल्लेख केलेला आहे. तर ते सांगितलेले जे पॉईंट्स आहेत त्या आधारावरती मी मतदारांना आव्हान करतो की मला निवडून द्या. कारण ह्याच्यामध्ये प्रामाणिकपणे सांगतो, ह्याच्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही आहे. मला निस्वार्थपणे लोकांची सेवा करायची आहे. तर मला सेवेची संधी लोकांनी द्यावी, मी जरूर ती पूर्ण करीन. पूर्ण लोकांच्या ज्या काय अपेक्षा आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
तर हे होते माझ्यासोबत जिल्हा परिषद शिरूर ताजबंद गटामधून अपक्ष उमेदवार उभे असलेले सुनील जंगापल्ले. मित्रांनो, एकीकडे जर आपण खरंच बघितलं तर बलाढ्य उमेदवार उभे आहेत आणि अशा सर्वसामान्य माणसाची शिरूर ताजबंद गटातील मतदार दखल घेतील का आणि 7 तारखेला मतदान करून त्यांना जनसेवेची संधी देतील का, हे पाहणं औचित्याचं ठरतं आहे. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आवाज बहुजनांचा न्यूज. शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.